चार विरोधी पक्ष नेते एकत्र येऊन महाराष्ट्राचं सरकार चालवत समजत नसेल तर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते अजित पवार विरोधी पक्ष नेते होते एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेते होते आणि एक वि पाटील राधाकृष्ण वि के पाटील हे विरोधी पक्ष नेते होते काय देश चालवला जातोय जातीय धार्मिक तणाव आहे बेरोजगारी वाढलेली आहे शिक्षण नाहीये आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा कट्टरवाद पण राष्ट्रपती पंतप्रधान आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांचे मंत्र्यांचे सगळे बंगले जाळले मंत्रालय जाळलं हे भारत याच्यातनं सुटणार नाही आदरणीय श्रीराम पवार सर आदरणीय डॉक्टर प्रकाश पवार सर आदरणीय दीपक पवार सर आदरणीय किशोर डवाले सर आदरणीय नितीन पवार सर माझे सहकारी बालाजी जाधव आणि हनुमंत पवार आणि अजून एक इथं पवार बसलेले आहेत उल्हासदादा पवार <laughs> आता काय करायचं पवारांमध्येच पावर आहे मी ज्या वेळेस ही पत्रिका फायनल केली त्याच्यानंतर मला वीस पंचवीस मेसेज आलेत की फक्त तुम्हाला पवारच दिसतात का आता सगळ्याच क्षेत्रात सगळ्याच पवारांनी पावर, पावर निर्माण केली त्यात माझा काय दोष आहे तर सध्याची महाराष्ट्राची देशाची परिस्थिती अत्यंत विदारक आहे अस्वस्थ करणारी आहे अगदी सगळ्यात म्हणजे महाराष्ट्रावर फिरत असताना सर्व समुदायामध्ये सध्या जाती समूह वर्गामध्ये सगळ्या विचारवंतामध्ये एक अस्वस्थ परिस्थिती आहे शाश्वत काय राहिलेलं नाहीये जाती जातीमध्ये संघर्ष सुरू आहे वर्गा वर्गामध्ये संघर्ष सुरू आहे धर्मा धर्मामध्ये संघर्ष सुरू आहे आणि सध्याचं समाज माध्यम आणि मुख्य माध्यमाकडं तर मी बंदच करून आहे कारण अशा प्रकारचे प्रवक्ते आणि वक्ते नेते रोज बोलत असतात की कि ते किती द्वेष पसरवत आहेत आणि त्या समाजा समाजामध्ये किती द्वेष पसरतोय यांना कल्पना सुद्धा नाही आहे आणि त्या एक नेत्याची किंवा एक प्रवक्त्याची भूमिका ही जातीची समूहाची भूमिका बघितली जाते हे दुर्दैव हो आहे आणि आपण जर काय बोललो तर ट्रोलिंग सुरू म्हणजे मी काय भूमिका घेऊन सांगायचा प्रयत्न केला मी सांगितलं की बाबा इथं शिक्षण महागलेलं आहे आणि बो बेरोजगार ही समस्या मा आहे आणि त्याच्यावर वेगळा उपाय आणि वेगळा मार्ग शोधला पाहिजे झालं ट्रोलिंग सुरू समाज माध्यम वापरत असताना मला सगळ्यांना विनंती आहे की ती जबाबदारीने वापरली पाहिजे कारण नेपाळमध्ये काय झालं जेनजी म्हणजे काय सगळे चौदा ते अठराचे तरुण रस्त्यावर आले कधी कल्पना करू शकतो आपण राष्ट्रपती पंतप्रधान आणि तिथल्या मुख्यमंत्र्यांचे मंत्र्यांचे सगळे बंगले जाळले मंत्रालय जाळलं नेपाळमध्ये ती परिस्थिती झाली श्रीलंकेमध्ये ती परिस्थिती झाली श्रीलंकेमध्ये तर माझे मित्र होते तिथे त्यांनी मला लाईव्ह दाखवलं राष्ट्रपतीच्या बंगल्यामध्ये लुक घुसलेले लोक पाकिस्तानमध्ये ते झालं बांगलादेशमध्ये झालं बर्मामध्ये झालं थायलंडमध्ये चालू आहे म्हणजे भारत याच्यातनं सुटणार नाही याचं कारण अस्वस्थता आहे जातीय धार्मिक तणाव आहे बेरोजगारी वाढलेली आहे शिक्षण नाहीये आणि दुसरा सगळ्यात महत्वाचा कट्टरवाद आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो सिक्स वन झिरो सिक्स सिक्स डबल नाईन टू थ्री वन नाईन वन नाईन वन सिक्स अस्मिता टोपदार झालेल्या आहेत इथं जर तुम्ही बघितलं तर हे सगळ्या विचारसरणीचे लोक आहेत म्हणजे पवार सरांनी म्हणजे प्रकाश पवारांनी अत्यंत मार्मिक भूमिका मांडली किशोर सरांनी त्यांच्याकडं जी कॉम्रेड शरद पाटलांपासून जे आलेला वारसा एन डी पाटलांचा तो मांडला बाबा आढाऊंचा वारसा नितीन भाऊंनी मांडला आणि खरंच पु ल देशपांडे नंतर काय हसवायची जर संधी मिळाली असते तर दीपक सर तुमच्यामुळं म्हणजे कार्यक्रमाच्या मध्यावर किमान असं काहीतरी असावं असं मला आता वाटायला लागले पण तरीही मराठीची अस्मिता कशी जागरूक ठेवता येतील टोकदार करता येते आणि ती एक व्यक्ती लढू शकतो एक प्राध्यापक डॉक्टर सर हॅट्स ऑफ यू म्हणजे अनेक प्रकारची समस्या निर्माण झालेली आणि इतकी अस्वस्थता आहे बेरोजगारी आहे गरिबी आहे मराठ्यांमध्ये पुढारलेला मराठा आणि गरजवंत मराठा ही विभागणी केली कोणी सरांनी सांगितलं बहुजन, बहुजन विठल का आहे बहुजन सुख आहे गेलं कुठं बुद्धापासून विठ्ठल रामजी शिंदेपर्यंत महात्मा ज्योतिबा फुलेंपासून शाहू महाराज बाबासाहेब आंबेडकरांचा विचार गेला कुठं समता बंधुता न्याय स्वातंत्र्याची तत्वासाठी आपण लढतोय राज्यघटनेच्या विचारासाठी लढतोय पण समतेची भूमिका आहे का आमची समता स्वीकारण्याची तयारी आहे का आमची आता आज एक बातमी आली होती कुणीतरी म्हटलं की धनगर मराठा आता विवाह करणार का अरे काय चाललंय नव्वदच्या दशकानंतर खाजगीकरण जागतिकीकरणानंतर तुम्ही जर विवाह बघितले तर आंतरजातीय विवाह किती झालेले आहेत आणि किती लोक अविवाहित आहेत त्यांचं काय करायचं म्हणजे सोलापूरला कलेक्टर कचेरीवर एक मोर्चा निघाला होता पन्नास तरुण घोड्यावर बसून नवरदेवच्या विषयावर आम्हाला मुलगी द्या म्हणून कलेक्टरकडे आंदोलन झालं आंदोलन विषय कुठले कुठं न्यायचे आणि कुठल्या जातीचा किती द्वेष करायचा अरे त्या कॉम्रेड शरद पाटलांचा वारसा घेऊन आदिवासींचं काम करणारे किशोर डामाल यांनी जात सांगितलेली नाहीये पण त्यांचा त्याग बागा कॉम्रेडचा त्याग बघा कोण येते बाबा आढाव मंडल आयोगासाठी लढले एक पानवट्यासाठी सायकलवर महाराष्ट्र फिरला त्याचा वारसा नितीन पवार सर सांगतात कोण येते पुरळकरांनंतर सकाळचे संपादक झालेले श्रीराम पवार सर कोण ते चांगल्या चांगल्या विद्वानांना समाजकारण आणि राजकारणाची दिशा सांगणारे प्रकाश पवार कोण ते आणि मराठीचं आंदोलन कुणी चालवलं पाहिजे आणि कोण चालवते ते दीपक पवार कोण येत यांच्या जातीचं विश्लेषण मी करणार नाही पण एक जात म्हणून ज्यावेळेस तुम्ही टार्गेट करता त्यावेळेस तुम्हाला कळलं पाहिजे की या महाराष्ट्राच्या महाराष्ट्र धर्मासाठी या मराठ्यांनी काय केलेलं आहे काय चाललंय सगळ्या महाराष्ट्रामध्ये मला फार काय बोलायचं नाहीये मला एवढंच सांगायचं की एक आग आग लागली होती जंगलाला मोठी आग लागली सगळेजण आग लागल्यानंतर बघत होती आग विजवायचा कोणीच प्रयत्न करत नव्हता जंगल पेटत पेटत, पेटत चाललं होत एक चिमणी आली तिने चोचित पाणी आणलं आणि चोचीतलं पाणी तिने आगीत टाकलं सगळ्यांनी बघितलं ते म्हणले अरे चिमणी चिवताई तुझ्या एवढ्याशा पाण्याने ती का आग विझणार आहे का तर ती म्हणली की ती विझल का नाही मला माहीत नाही पण ज्यावेळेस आग लागली होती ती विझवायचा मी प्रयत्नच केला नाही असं कधी होऊ नये ज्यावेळेस इतिहास लिहिला जाईल त्यावेळेस मी न आणून पाणी टाकलं होतं आग विझवण्यासाठी एवढा छोटासा आमचा प्रयत्न महाराष्ट्र धर्मासाठी कारण आग लागलेली आहे सत्तेसाठी आग लागलेली आहे म्हणजे दीपक पवारांनी सांगितलं ते मला खूप आनंद मिळ वाटलं म्हणजे मी ज्यांच्याबरोबर काम करतो मी काय काळजी करत नाही तुम्ही लक्षात घेऊ मी वेगळ्या व्यक्तिमत्वाचं स्वतंत्र व्यक्तिमत्वाचा माणूस आहे मी काय कोणाच्या प्रभावाखाली येत नसतो गंमत अशी आहे की मागच्या दहा वर्षामध्ये म्हणजे एकोणीस नंतर ज्यांना आम्ही विरोधी पक्ष नेते बस म्हणून बघितलं विरोधी पक्षाची भूमिका मांडताना बघितलं ते चार विरोधी पक्ष नेते एकत्र येऊन महाराष्ट्राचं सरकार चालवत तुम्हाला समजत नसेल तर देवेंद्र फडणवीस विरोधी पक्ष नेते होते अजित पवार विरोधी पक्ष नेते होते एकनाथ शिंदे विरोधी पक्ष नेते होते आणि एक वि पाटील राधाकृष्ण वि के पाटील हे विरोधी पक्ष नेते होते काय देश चालवला जातोय म्हणजे इथं एकही एक माणूस समाधानी नसताना सगळे पक्ष एकत्र येऊन सरकार चालवतात किती चांगली गोष्ट आहे तुम्ही इथं तर आम्ही तुम्हाला सगळ्या भूमिका मांडायचं स्वातंत्र्य दिलं ही तो लोकशाही आहे ना म्हणजे लोकशाहीमध्ये आपण महाराष्ट्राचं ज्यावेळेस कौतुक करतो त्यावेळेस यशवंतराव चव्हाणांचा वारसा सांगणारे इथं उल्हासदादा दादा बसले त्यांची अनेक भाषण मी ऐकलेली आहेत त्यावेळेस विरोधक जवळपास नसल्यासारखे होते शेतकरी कामगार पक्ष कॉम्रेड पक्ष कम्युनिस्ट पक्ष काही विरोधक होते पण त्यांना तासन तास चार चार तास एन डी पाटील भाषण करायचे भाई उद्धवराव पाटील दिवसभर भाषण करायचे पण कधीही काँग्रेसवाल्यांना असं वाटलं नाही की ते आपल्या विरोधात बोलतात ते समाज हिताचं देशहिताचं राष्ट्रहिताचं बोलतात आणि त्यांनी केलेली मांडणी नंतर कायद्यात रुपांतरित करून न्याय देणारे त्यावेळेस ते राज्य करतील उद्धवराव पाटलांनी आणि एन डी पाटलांनी आणि गणपतराव देशमुखांनी मांडलेले ठरावेत कसल त्याची जमीन एवढा मोठा कायदा झाला मालकी मिळाली कसणाऱ्यांना कसल तरी जामीन म्हणजे कुळ कायदा रोजगार हमी योजना ही विरोधकांनी मांडलेली भूमिकेचं स्वागत करून सत्ताधारी पक्षाचे लोक त्यावेळेस कायदा करून न्याय द्यायचे त्याचं क्रेडिट कुणाला मिळेल आता परवा दिवशी अख्ख्या महाराष्ट्रामध्ये शंभर कोटीचे बोर्ड लागले छत्रपती शिवाजी महाराजांना देवाभाऊ फुलं वाहताना याचा अर्थ काय घ्यायचा एकीकडं इक छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतुळ्याचं चित्र रायगडावरच्या आणि नम्रपणे व्हायची म्हणजे मराठ्यांच्या पायाला मी आलेलो आहे दाखवायचं आणि दुसरीकडे म्हणायचं की मराठ्यांना ओबीसी मध्ये मी आरक्षण देणार नाही काय राजकारण आहे तुम्ही एकदा सत्य सांगा सत्य सर्वांचा धर्म सर्वांचा आदर महात्मा फुले म्हणतात महात्मा गांधी सत्याचं प्रयोग नावाचं पुस्तक आणि सत्याचा त्याच्यावर बोलतात ते चा बोलता सत्य सत्य बोलतात मी ज्या शाळेमध्ये शिकलो छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने श्री शिवाजी मिलिट्री स्कूलच्या जर ब्रीत वाक्य सत्याला मरण नाही आणि देशाचं ब्रीद वाक्य काय सत्यमेव जयते हे जर आमच्या देशाचं वाक्य असेल तर महाराष्ट्राचं महाराष्ट्र धर्माचं काय वाक्य असेल तर बहुजन हिताय बहुजन सुखाय सत्यमेव जयते सत्यमेव जयते जय जिजव जय शिवराज आपला चहा सांची चहा संपर्क नाईन वन थ्री झिरो झिरो Six one zero six six double nine two three one nine one nine one six